जानू कर बाळा बाहेर आला का आलाय बाहेर? तिकडं कुठे निघाली? नको जाऊ तिकडे लांब. तेव्हा आता आमचा जोडीदार एक येतो या, त्याला लय सकाळपासून नुसते असं य- याड लागलं, हेलपाटं घालतंय. मी नव्हतो घरी, घरी नसल्यामुळे ती सारखं हेलपाटं घालतंय, असं झालंय. तेव्हा बायकोनं अरे का ग
तुम्हाला म्हणलं हातरून द्यावं इथं बाहेर.
आता इथं रस्त्यावर बसवते काय मला आज?
हो म्हणलं हातरून टाकून द्यावं म्हणजे बसचाल मांडी घालून.
होय, तुझा उपास आणि मी हरताळ धरायचा का?
हो हे काय इथं वारुळ हे लागलं इथं पाया पडचाल म्हणजे.
असं आहे बे.
<laughs> इथं बसूनच मांडी घालून पूजा करचाल ना.
छान, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे.
हा?
कवाय पूजा
आ- आज जाते ती की ह्याला वारुळाला.
आज तुझं
तू येतोयस का वारुळाला?
जा दोघं जणी.
वारुळाला जाऊ की दोघं जणी?
जाऊया की, जाऊया की नंतर मग.
हा हा, दोघं तिकडे जमा धरू. हा,
हम्म.
उद्याच्याला धरा झिम्मा उडी आहे का नाही?
नागपंचमी आहे ना, पंचमीच,
हम्म.
हो काय नाग काय घावणार नाही.
त्यामुळं नाग आपला कुठं घावायचा तो
जाम घेऊन जाऊ आपण.
एका जाग्यावर राहतोय का?
होय रे, नाक कुठं सापडायचा?
आम्ही आता वावर खोदलं पाहिजे.
वारुळ खदाल्यावर गावतो वय.
वारुळ खोदून तरी निघेल का त्यातनं?
एखादा दुसरा निघ.
जानो चला लवकर आत.
मिळाला तर पाहिजे कमीत कमी, मिळाला तर पाहिजे कमीत कमी,
हम्म
चला.
मिळत चांगलंच आहे.
आहे का नाही?
डीसीबी घेऊन जाऊ.
डी सी पी, अरे जी सी पी म्हण, D C P, D C B.
गाव DCB, गावठी भाषा डीसीबी.
हां, त्याला त्याला डी सी बी पाहिजे
पण एवढं इंग्लिश फॉरेनचं इंग्रजाचं इमान नाही गेलं आमच्या काका घरावर.
का?
होय का? हाय त्याच्या घरानं नाही गेलं.
इंग्रजांचं जे, अरे इंग्रजांचंच विमान तुझ्या घरावर गेलंय, तुला कसं एवढं शाळेत गेलाय आता डी सी पी म्हणतोय, जे आम्ही हा साध्या भाषेत जी सी पी म्हणतोय मग बघ, आणि तू डी सी पी म्हणतोय, म्हणजे तुझी भाषा किती शुद्ध आहे बघ.
शुद्ध मराठी.
मग नाही तर हा
कोण एवढं फॉरेन फॉरेनचा शब्द वापरतो?
हा मग मग काय करतोय?
मग काय आता तुमच्याकडे तुमच्याकडे जातो की.
शाळे शाळेत जातो का नाही तू आता? जातोय.
हो, आज रक्तदान शिबिर होतं.
मग दिलंच का रक्त?
कोण मग आमचंच रक्त नाही आम्हालाच दे.
तुझंच रक्त नाही, तुझ्यातच रक्त नाही म्हणून तुझं द्या, तुला द्यायचं होय.
ए जाणू तो दीदी खाऊ दीदी तो.
हो
हा
ए दे ग हिला खाऊ.
आजारी आहे काय अहो?
काय झालंय मुळ्यात?
सर्दी बिर्दी.
हा हा हा, सर्दी झाली होय. मग आहे
तुमच्याकडे आता सगळं
आमच्याकडं, आमच्याकडं काय आहे तवा?
काय आता श्रावण आहे.
हा आमच्याकडं श्रावण आहे श्रावण.
हा, आता श्रावण झाला, आम्ही श्रावण पाळतो माहित आहे ना?
हो
हा,
आम्ही श्रावण पाळतो.
आम्ही पण पळतो की हो. सोमवारचा उपवास आहे सगळ्यांचा.
सोमवारचा उपवास आहे होय.
होय ना?
आणि गोर आणि मटण कधी खाता?
श्रावण संपला
मंगळवारचा.
श्रावण संपल्यावर
श्रावण संपल्यावर ना होय. हा मग आहे.
भारी काम आहे का तुझं.
तर गणपती बसतील
हो,
गणपती कधी यायची?
पुढच्या महिन्यात.
सात तारखेला.
काय का तू वर गेल्यापासून इकडं खाली येतच नाही अजिबात.
अगं त्यानं नावच काढलं नाही आता इकडं.
अहो, शाळेत आले की तिकडे यायला लागते सहाला.
लगीन बिगीन केलंच का तिकडे गेल्यावर?
नाही अहो, शाळेत नाही ते सहाला.
हा, मग यायचं पार बंद केलंय.
सहाला येते शाळेत.
मला वाटलं लगीनच केलंय काय बापानं तुझं.
शाळेत नाही यायचं सहाला, पुन्हा क्लासला जायचं साडेसहाला,
होय.
हा,
हा.
मग यायचं आठला.
हो, सच्या म्हणेल बाबा माझ्या पोराचं तेवढंच माझा ताप कमी करेल पोरग म्हणून. तुझं लगीन करून जर त्यानं दिलं असलं तर आम्हाला काय करणार इकडे एवढ्या लांब.
काय मानावं लग्न इतक्या लवकर करायचं असतंय.
बघा की अजून शाळा तर नाही शिकवली
अगं तेवढा ताप कमी होतो ना त्याचा.
अं, ताप कमी होतोय. कशाचा ताप कमी होतोय?
दप्तर वागवायला पोरगी नकोय.
अजून.
आहे का नाही? दप्तर वागवायला पोरगी नकोय.
बघ का का
ही ठेवतो की माझ्या मागे शिपाई सगळे, शिपाई ठेवतो की सगळे.
हा, शिपाई. आई शपथच. पगार किती देणार?
एक रुपये एक रुपये भागवायचं तेवढ्याच, जास्त पैसे नाही.
फक्त? अं, मग आहे. हा, तर काय.
कुठं वाजवते
ती वाजते मी काय करू त्याला? <laughs> ती चप्पल वाजवते.
ठेव काहीतरी करून द्या. कानाचं पडदा फाटायला लागलं. काय दात काय लागलं सगळे ती जा घेऊन घरात.
देख नाही तुला चिपली ना जाणती म्हणती.
अहो काय एखादा पडेल काय होईल तुझं.
आज वाडीत काय रे?
काय ते साऊंड येणार
साऊंड.
शुभेच्छा दिले का नाही तिला का?
दिलं की आत्ताच Double happy birthday.
कवा? मला नाही दिसलं.
Thank you.
Happy birthday.
हो, माझ्या नवऱ्यालाच अजून माहित नाही माझा वाढदिवस आहे ती.
अरे मी नेम रात्री बारा वाजता दिले ते आणि सकाळी उठल्यावर पण दिले ते.
हो, रात्री बाराला शुभेच्छा दिल्या आणि सकाळ उठल्या ध्यानात नसं नाही.
दोन टाइम दिले की आता. दोन टाइम शुभेच्छा दिल्या तरी खाल्ले पोट भरं नाही.
तुला माहित आहे का, रात्री बाराला शुभेच्छा दिल्या, झोपत न उठल्या ध्यानात नाही आज वाढदिवस आहे म्हणून.
हो. म्हणून रात्री पण दिल्या, सकाळी पण दिल्या.
अशी बात आहे. आता संध्याकाळ झाली आताची तरी ध्यानात येणार आणि आता म्हणते ते. हा,
मग आज आहे काहीतरी व्हेज आहे पण काहीतरी आहे.
बघ की विचार की काय आहे म्हणा माझ.
काय आवाज
बॉम्बलाचं तुकडं.
आज सगळ्याचा उपास.
हम्म?
आज उपास आहे तर.
त्यांचं उपवास आपलं कुठं?
हा, मग
तुम्ही धरताय? मी नाही धरला. आम्ही सोमवार
हा बाबा सगळेजण धरतो उपास.
सोमवार
हम्म.
आमच्याकडे आज गुरुवार पण आहे.
मग
सोमवार पण धरतो ना आता गुरुवार पण.
त्याला लागते तर बोंबलात तुकडं.
मला लागे श्रावण चालू आहे.
ए, काय?
ए श्रावणात नाव असं काढू नाही की.
हा, अरे ती व्हेज आहे, पाण्यातला वास मासा आहे. पाण्यात असते ते, काय हे आहे तेव्हा.
हा तर
मग आता हे मासा आणून देतो तुम्हाला.
आता मला सांग, मासा इथं विहिरीत मासा इथं, पण त्या विहिरीतलं पाणी पितोच ना आपण.
हम्म. हो मग ते मास विहिरीतलं पाणी कोण पित?
मग आपण हा, मग शुद्ध आहे.
शुद्ध शुद्ध पाणी होतं ना.
बरं जाऊ दे, तुम्हाला काय करायचंय.
मित्रांनो एक मित्रांनो हे जे मजेची मजेची गोष्ट करतोय. <laughs> तो माझ्या शब्दाला बाचत बसतोय.
अहो इथं लय विहिरी भरली की या रूमला.
वर्षात इकडं आला आमच्याकडं.
तेव्हा का पाहुणे आत्तापासूनच चालू झाली ती, आत्तापासूनच चालू आहे.
हाय कर बाळा, असं कर हाय. कर की, तू कर, तू कर.
आता अजून रक्षाबंधन किती महिने आहे?
अजून महिनाभर
एक
महिना नाही
नवय.
आठवडा,
अजून,
तो
मग आता किती
एक आठवडा
आठ तारीख आठ.
आठवडाभर तर राहिलं.
हाय का नाही?
हा तो आ तोपर्यंत आत्तापासूनच चालू झाले.
मामाकडे आलोय. ती म्हणते मामाच्या गावाला जाऊया.
हा, आणि बैलगाडीत बसूया.
हा
मामाकडे बैल पण नाही, तीन गाडी पण नाही. ये.
होय का अनुष्का?
Hero Honda,
एक मामाकडे एक गाडी आहे, एक ही गाडी आहे.
अनुष्का
हिरो होंडा.
ये.
खेळा खेळा बाई मोकळ्या अंगानं.
वहिनीकडे जा. कुठं गेली होती ती?
वहिनी घरात आहे. वहिनी
कुठे गेली होती बाळा?
कुठं गेली होती?
कुठे गेले?
मुंबईला गेली काय?
नाही.
लाडकी बहीण आली या, पंधराशे रुपये घेऊन आली ती पण माझ्याकडे.
अ, पंधराशे रुपयाची नाही.
ते बघ मामा काय म्हणते ती बघ की.
म्हणली आता भावाला पैसे द्यायला नकोत का रक्षाबंधन दिवशी?
पंधराशे आणले ती बघ ते. व्हिडिओ दिसतोय का नाही आपला?
हो, भावानं द्यायचं असते तर बहिणीसनी.
नाही, बहिणीला पंधराशे रुपये आता पेन्शन झाली ती नको होय त्याला भावाला.
होय, बहिणीलाच झाली या, भावाने द्याय पाहिजे का नाही?
बघ तिथं, बघ ते बघ, दिसतोय का आपण? दिसतोय का?
हा, म्हणून ती भावाला पंधराशे रुपये घेऊन आली या.
हम्म.
हा.
हा, आता ते पंधराशे रुपये मला मिळणार.
हा.
आता मी खुश आहे, खुश आहे.
बघितलं का? खुश
तवाच राखी बांधणार.
हा, तेव्हाच राखी बांधून घेणार.
मामा खुश झाला तर मामा खुश, मामा खुश.
पंधराशे रुपये घेणार आणि श्रावण चालू आहे. आणले
कधी
हा,
हा, आणले की
ए वहिने,
आणले ते का नाही मग?
वहिनीचं चाललंय काम.
पंधराशे रुपये येणार, ती मला मिळणार, मग मी
वहिनी मारते झाडू.
अहो
श्रावण संपल्यावर
बसून
गवतावर लय
जाणार.
खाणार.
चावतंय.
लय चावते ती या.
ते आमच्या दीदीला लय व्हिडिओ आवडले त्या दिवशीचा.